लोकसभेपर्यंत कोणालाच त्यांच्या बहिणी आठवल्या नाही, पण निकालानंतर त्यांना बहिणी आठवायला लागल्या. दुर्दैव एका गोष्टीचं म्हणजे बहिणींचं नातं आमच्या भावांना कळलंच नाही, अशा शब्दात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या नेत्या आणि खासदार सुप्रिया सुळे यांनी अजित पवार यांना टोला लगावलाय. महायुतीमध्ये सामील असलेल्या अजित पवार यांनी जाहीर केलेली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेवरून तसेच लोकसभेत सुप्रिया सुळेंविरोधात सुनेत्रा पवार यांना उभं करणं ही चूक होती हे त्यांनी मान्य केलं. या दोन्ही मुद्द्यांवरून सुप्रिया सुळे यांनी अजित पवारांचं नाव न घेता त्यांच्यावर निशाणा साधलाय. महाविकास आघाडीच्या मुंबईत झालेल्या मेळाव्यात त्या बोलत होत्या. सुप्रिया सुळे यांनी हे उद्गार काढताच अनेकांच्या काळजात चर्र झालं. यावेळी त्यांनी लोकसभेतील विजयासाठी मदत करणाऱ्या महाविकास आघाडीतील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि काँग्रेस यांचेही मनपूर्वक आभार मानले आहेत. आम्हाला जिंकून आणण्यासाठी तुम्ही प्रयत्नांची पराकाष्ठा केली, तसेच कठोर परिश्रम आम्ही येत्या विधानसभेत आणि महाविकास आघाडीच्या जास्तीत जास्त जागा निवडून आणू असं आश्वासनही सुप्रिया सुळे यांनी यावेळी दिलंय.